आलेला आहे, काय सांगाल आपण?
आज माझ्या मतदारसंघातील फलटण तालुक्यातील गावभेटींचा दौरा होता. लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या गावोगावी. ज्या जागेवर प्रश्न मार्गी लावते ते त्या त्या गावामध्ये लावले आणि जे काही विकास कामांच्या बाबतीतली निवेदन होते सगळ्यांचे ते स्वीकारून ते प्रश्न राज्य शासन केंद्राच्या अखत्यारीत येणारे जे विषय आहेत दोन्ही शासनाच्या मागे लागून पाठपुरावा करून घ्यायचं असे आश्वासनं देऊन आजचा हा दौरा पूर्ण केला.
साहेब, भारत सरकारच्या वतीनं किंवा भारतीय सैन्य दलाच्या वतीनं काल ऑपरेशन सिंदूर झालं, त्याबद्दल काय सांगाल?
काल जे ऑपरेशन सिंदूर आज पहाटे झालं, एकतर आपल्या देशातील सर्वच पक्षांनी एकमुखी पाठिंबा सरकारला दिला होता आणि आपला देश एक आहे हा जगाला आपण या माध्यमातून मेसेज दिला आणि जो हल्ला आपण आपल्या डिफेन्सने केला, आपल्या तिन्ही सैन्य दलांनी केला, आपण कुठं नागरिकांना त्रास न देता जे आतंकवादी स्थळं होती, ट्रेनिंग सेंटर होते, ते सर्व उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या तिन्ही सैन्य दलांकडून झालेलं आहे. त्यामुळं मी सरकारचं आणि सैन्य दलाच्या तिन्ही सैन्य दलाचं अभिनंदन करतो की एक चांगली कामगिरी बजावली आणि एक अद्दल या माध्यमातून आतंकवाद्यांना घडवली आहे.
फलटण तालुक्याच्या पूर्व भागाचा आज दौरा केला, तर लोकांच्या काय काय अडचणी आहेत आणि त्या कशा सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार?
विकास कामाच्या बाबतीतले लोकांची निवेदनं होती, मग काही जिल्हा परिषदची होती, काही राज्य शासनाची. दुसरा विषय होता रेल्वेचे जे सर्वे चालू आहेत ते जे ॲक्वायर कसे होणार, जमिनी काय होणार या बाबतीतली माहिती लोकांनी विचारली आणि त्या बाबतीतले त्यांच्या शंकेचं निरसन तिथं जागेवर केलेलं आहे.
साहेब, गोखलीला शिवाजीराव गावडेंच्या इथं आपण पाणी प्रश्नाच्या संदर्भात भेट दिली, तर त्या नक्की पाणी प्रश्नाबाबत आपण काय सांगाल?
गावडेंनी त्यांचा अभ्यास मला सांगितला. नक्की जिथं विषय मांडायचे तिथं मी तो विषय मांडणार आहे आणि त्या बाबतीतला पाठपुरावा सातत्यानं चालू राहील. आणि मी यापूर्वीही लोकसभा इलेक्शनच्या वेळेस बोललो की खऱ्या अर्थानं जर आपल्या भागावर अन्याय होऊन द्यायचा नसेल तर सर्व पक्षीय नेते मंडळींनी एकत्रित येऊन कृष्णा भीमा स्थिरीकरण कसं पूर्ण होईल ह्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. म्हणजे 6 जिल्हे आणि 31 तालुक्यांचा यातून प्रश्न सुटणार आहे. आणि मागेही मी बोललो की फडणवीस साहेबांनी यात पुढाकार घेतलेला आहे. पुराचं पाणी जे वाहून जाते ते पुराचं पाणी सध्या तरी आपल्या दुष्काळी भागात कसं वळवता येईल आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यातून इरिगेशन कसं पूर्ण करता येईल या बाबतीत आदरणीय फडणवीस साहेबांनी अनेक वेळा बोललेले आहेत. परवा बीडला पण बोलले, आष्टीला. तर सकारात्मकता शासनाची दिसते आणि त्याचे सर्वे जेव्हा सुरू होतील तेव्हा मग निश्चित की आपले भागात कुठला वंचित राहणार नाही. आणि विशेषतः माढा लोकसभा मतदारसंघातील जो दुष्काळी पट्टा आहे, दुष्काळी गाव आहेत, ही वंचित राहणार नाहीत आणि जी बागायत भाग आहे त्यांचंही काही हिरवलं जाणार नाही, या दृष्टिकोनातून आमचा पाठपुरावा राहील.
साहेब, फलटण पंढरपूर रेल्वेचा सर्वे चालू आहे किंवा सर्वेचं टेंडर निघलं, त्याबाबत आपण काय सांगाल?
आपल्याला सर्वांना माहिती आहे की आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब ज्यावेळेस या मतदारसंघाचे खासदार होते आणि देशाचे रेल्वे मंत्री प्रभूसाहेब होते आणि भारताचं शेवटचं रेल्वे बजेट ते झालं आणि त्या बजेटमध्ये आदरणीय प्रभूसाहेबांनी तरतूद केली त्यामध्ये फलटण ते पंढरपूर रेल्वेचे आणि त्याची कामं आत्ता सुरू झालेली आहेत. मी सातत्याने रेल्वे मंत्री, रेल्वेचे बोर्डचे चेअरमन आणि मुंबई GM आणि पुणे DRM, आपला हा रेल्वे लाईन पुणा DRMच्या अंडर येतो, या सर्वांशी सातत्याने संपर्कात आहे आणि निश्चितच आता सर्वे कंप्लीट झाल्यानंतर मग तो रिपोर्ट वरती जाईल. आजच्या घडीला नीती आयोगाने तो शिफारस करून रेल्वे बोर्डकडे पाठवलेला आहे. ह्या स्टेजला रेल्वेचा आपला विषय आहे.
स्वप्न मोठं आहे, मग तयारीही तशीच हवी. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त Yoddha career academy Phaltan. Maharashtra police, Indian army, BSF, CRPF, CISF, ITBP आणि विविध भरतीसाठी 100% प्रशिक्षण. 24 तास अभ्यासिका, अनुभवी शिक्षक वृंद, 400 मीटरचे सुसज्ज मैदान, दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण, दर आठवड्याला डेमो टेस्ट. तुमचं यश आमचं ध्येय. योद्धा करिअर अकॅडमी. मर्यादित प्रवेश. आजच नाव नोंदणी करा.